जरांगे पाटलाच्या पाठीमागे ताकद कुणाची या विषयावर आपल्याला भाष्य करायचं आहे. आपण पाहतो, एका सामान्य घरातील, फाटक्या घरातील, गरीब घरातील जरांगे पाटील हे राज्यात नव्हे तर देशात नावारूपाला आलेलं हे व्यक्तिमत्व आहे. मग आता कुणाच्या पाठीशी कुणाचा तरी हात असतो अशी चर्चा आहे आणि त्यात जरांगे पाटलाला जे विरोधक मानतात, जरांगे पाटील कोणाला विरोधक मानत नाहीत, परंतु जरांगे पाटलाला जे विरोधक मानतात त्यांचं म्हणणं असं आहे की जरांगे पाटील हे शरद पवारांचा माणूस आहेत, जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आणखी कोणाच्या तरी ताकद आहे, जरांगे पाटलाच्या पाठीमागं हे <clears throat> आघाडीची ताकद आहे, अशा प्रकारचं बोलणं वारंवार ऐकायला मिळतं. <clears throat> Bharatiya Janata पक्षाच्या काही लोकांना जरांगे पाटलाच्या बोलण्यातून तुतारीचा वास आलेला आहे. उदाहरणार्थ केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे साहेब यांना त्यावेळेस जरांगे पाटलाच्या बोलण्यातून तुतारीचा आवाज आला. एवढंच नाही तर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना जरांगे पाटलांनी केलेल्या कामाबद्दल काळा दिवस पाळावा लागला. तर <clears throat> 2.5-3 dozen लोकांना भारतीय जनता पक्षाच्या जरांगे पाटलामध्ये हे या ठिकाणी विरोधी पक्ष हे सामील आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय छगन भुजबळांनी पुढे केलेले लक्ष्मण हाके नावाचे गृहस्थ येतं सारखं सारखं जरांगे पाटील शरद पवार म्हणतात तसं करतात, असं या ठिकाणी चित्र रंगवल्या जातं आहे, भासवलं जातं आहे. मीडियामध्येही तसं चित्र रंगवल्या जात आहे. कोकणातील काही नेतेसुद्धा जरांगे पाटलावर तोंडसुख घेत आहेत. मराठा समाजातील काही अभ्यासक ज्यांनी जे सरकारची इमान राखतात, पहा मी जबाबदारीने शब्द बोलतोय, तर ते सुद्धा जरांगे पाटलाचं कनेक्शन हे कुठंतरी जोडण्याचा प्रयत्न करतात. परंतु आपल्याला यातलं वास्तव समजून घ्यायचं आहे की नेमकं काय, कोण आहे जरांगे पाटील. जरांगे पाटील एका अल्पभूधारक शेतमजुराचा मुलगा आहे. त्यांच्या घरावर सिमेंटचे पत्रे आहेत, त्यांना बसायला साधी स्वतःची मोटरसायकलसुद्धा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये त्यांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. गेल्या 15 महिन्यापासून ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहेत.
आपण पाहतो की मग असा आरोप होतो की हे जे कार्यक्रम झाले याला JCB कुठून आल्या, फुलं कसे उधळले, लोकांच्या जीवनावळी कशा उठल्या, एवढे जे शेकडो एकर जमिनीची लेवलिंग कशी झाली सभेसाठी. तर आपल्याला याच्या मुळाशी गेलं पाहिजे की नेमकं वास्तव काय आहे. कोणी काही म्हणू द्या, ते चुकीचं असेल बरोबर असेल तो, आणि कोणी काय म्हणायचं, आपल्याकडं लोकशाही आहे, लोकशाहीनं तो अधिकार दिलेला आहे. परंतु आपल्याला त्याचा वास्तवाशी आपल्याला आपण मुळाशी आपण गेलो पाहिजे की नेमकं जरांगे पाटलाच्या पाठीमागं कोण आहे. एखाद्या नेत्याला सभा घ्यायची असेल, मग तो मुख्यमंत्री असो, मंत्री असो, पंतप्रधान असो, केंद्रातला मंत्री असो, राज्यातला कोणी असो, कोणताही मोठा नेता असो, सत्तेतला असो, विरोधातला असो, त्यांना लाख 2 लाख लोक गोळा करायला दमछाक होते. कशी दमछाक होते? गावोगावी खाजगी वाहनं, बस पाठवल्या जातात आणि त्या लोकांना पैसे दिले जातात किंवा काही लोकांना योजना दिल्या जातात, त्या लोकांच्या जेवणाची सोय केली जाते आणि असे आणलेले लोक कार्यक्रम संपूस तर बसतील याची गॅरंटी नाही. मग आता जरांगे पाटलाच्या सभेचं सांगतो. जरांगे पाटील एखाद्या गावात येणार आहेत, संध्याकाळी 7 वाजता सभा आहे. जरांगे पाटील तिथं पहाटे 4ला जरी आले तर जागचा एकही माणूस हलत नाही. मग आता बरं, जरांगे पाटलाकडे पैसेच नाहीत तर ते लोकांना देतील कुठून? त्यांना तिथपर्यंत जायला कोणाच्या तरी गाडीत बसून जावं लागतं, मग ते देतील कुठून? आणि ही ताकद का निर्माण झाली? तर ही लोकांची गरज आहे. मुळात मराठा आरक्षणाचा लढा हा प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठा अशा प्रकारचा आहे, परंतु राज्यकर्त्याने सोयीनुसार त्याचं स्वरूप मराठा विरुद्ध ओबीसी केलेलं आहे. असं मुळात नाहीच, कुठंच नाही, परंतु त्याने ते केलेलं आहे, मुद्दाम ते घडवून आणलेलं आहे. आणि जरांगे पाटलाची एखादी सभा आहे. अहो, ज्यांना पंतप्रधानाला सुद्धा 5 लाख लोक मुश्किलीनं येतात, 4 लाख, 3 लाख, 5 लाखापर्यंत, 10 असतील. जरांगे पाटलाने 14 ऑक्टोबर 2023च्या आंतरवालीच्या महासभेसाठी जवळपास 1.5 कोटी बांधव आल्याची नोंद ही राष्ट्रीय नव्हे तर आंतरराष्ट्रीय वृत्तपत्रांनी, मीडियानं दखल घेतलेली आहे. एवढंच कशाला, नारायणगडावर जो दसरा मेळावा झाला त्याला किती संख्या होती हे सांगणंसुद्धा शक्य नाही, अशा प्रकारची संख्या आहे.
बरं, त्यांच्या सभेसाठी ज्या जमिनी लागल्या, उदाहरणार्थ आंतरवाली सराटीच्या महासभेसाठी ज्या जमिनी लागल्या, जमिनी म्हणजे सभा घ्यायला आणि पार्किंगसाठी, तर या जमिनी मराठा बांधवांनी, ओबीसी बांधवांनी, धनगर बांधवांनी, मुस्लिम बांधवांनी, दलित बांधवांनी स्वतःची पिकं, म्हणजे ती पिकं काढायला येण्याच्या अगोदर पिकं काढून घेतली, स्वतःहून काढून घेतली लोकांनी आणि ती जागा त्यांना मोफत दिली. पहा, विचार करा, ती जागा त्यांना मोफत दिली, सरकारनं त्यांना मोबदला दिला आहे काही तो काहीतरी म्हणे, परंतु लोकांना कुठलीही अपेक्षा नव्हती. म्हणजे फक्त जरांगे पाटलाच्या पाठीमागं मराठा आहे का? अजिबात असण्याचं कारण नाही, तो तर आहेच आहे, परंतु ओबीसी बांधव आहेत, दलित बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, वंजारी बांधव आहेत, वेगवेगळ्या स्वरूपाचे समाज घटक हे जरांगे पाटलाच्या पाठीशी आहेत. ही जरांगे पाटलाची खरी ताकद आहे, ही शक्ती आहे. बरं, तिथं मग लोकं म्हणतील तिथं ते नाश्ते कोणी दिले, ते जेवणावळी कशा उठल्या? 127 गावांनी तिथं लोकवर्गणी केली आणि सभेचा खर्च उचलला. त्यातल्या अवघ्या 26-27 गावांनी जेवढे कलेक्शन केलं तेवढंच त्या सभेला पुरलं. कारण प्रत्येक फाट्यावर, प्रत्येक चौकामध्ये वेगवेगळ्या समाज बांधवांनी, फक्त मराठाच नाही, लक्षात ठेवा, वेगवेगळ्या समाज बांधवांनी जेवणाचे स्टॉल लावले, पिण्याच्या पाण्याचे स्टॉल लावले, चहाचे स्टॉल लावले आणि त्यांनी स्वतःहून हा खर्च केलेला आहे. इथं कुठलाही पक्ष नाही, कुठली आघाडी नाही किंवा कुठले शरद पवार नाही. लोकसभेला आले, स्वतःच्या वाहनानं आले, कोणी मोटरसायकलवर आलं, कोणी सायकलवर आलं, जाणून बुजून सांगतोय. नांदेडहून काही समाज बांधव अंतरवाली सराटीपर्यंत सायकलवर आलेले, काही ट्रॅक्टरमध्ये आले, काही जीपमध्ये आले, काही टमटममध्ये आले, काही टेम्पोमध्ये आले, काही रिक्षामध्ये आले, कारमध्ये आले, ट्रकमध्ये आले, मिळेल त्या वाहनानं तिथं आले आणि स्वकष्टाच्या पैशानं तिथं आलेले आहे. कुणाचाही एक रुपया कोणी घेतला नाही, कुणालाही वाहन कुणी लावून दिलं नाही. दुसरा आरोप होतोय की जरांगे पाटलाचा मीडिया रोहित पवार चालवतोय. पहा, काय अजब तर काय संबंध त्या रोहित पवारचा, कशाला मोठेपणा देता रोहित पवारला? त्याचा आणि जरांगे पाटलाचा काडीचा संबंध नाही. हा, जरांगे पाटलाला भेटायला सगळेच लोक आले तिथं. तिथं राज ठाकरे आले, उद्धव ठाकरे आले, प्रकाश आंबेडकर साहेब आले, वडेट्टीवार आले, शरद पवार आले, रोहित पवार आले, राजेश टोपे आले, सगळेच लोक आले ना तिथं. मग एकाचं नाव का घेता? जरांगे पाटलाचा मीडिया हा मराठा युवक स्वखर्चानं स्वतःचा डेटा वापरून त्या ठिकाणी चालवतोय आणि मीडिया असा नाही, त्यांना वाटलं ही पोस्ट चांगली तर फॉरवर्ड करतात, ह्याच्यात काय वेगळं आहे? इथं काय कोणाचा पेड मीडिया आहे का 40 पैशाला पोस्ट द्यायला? ते आहेत ना त्या पक्षाचे IT sale ज्याचे त्याचे. तर ही जरांगे पाटलाची ताकद आहे. जरांगे पाटला ज्यावेळेस अंतरवालीवरून मुंबईला निघाले त्यावेळेस कडाक्याची थंडी होती, जानेवारीचा हा सीझन होता, कडाक्याची थंडी होती.
आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये लोक हे टेम्पोनं ह्यानं अशा वाहनानं निघाले तिकडं, कारण वाहनच होते सगळ्यांनी गावातले, एका गावातून दोन दोन चार चार वाहनं आले आणि लोकांना पांघरायला नव्हतं, काहींना आणले काहींनी पांघरायला आणले नाही. तर अक्षरशः रात्र रात्र शेकोट्या करून बसले, जागत बसले, का थंडीच तेवढी. आणि बस, आणि मुक्काम कुठं होते? सगळे आडरानात, जंगलात, डोंगरावर. तर अशा अवस्थेमध्ये लोकांनी आंघोळ्या कुठं केल्या? पाईपलाईनच्या बाऱ्याखाली आंघोळ्या केल्या, पाटामध्ये आंघोळ्या केल्या, एकदम थंड पाण्यानं आंघोळ्या केल्या. आणि कपडे कुठं वाळू घातले? त्याच टेम्पोमध्ये, त्याच ट्रकमध्ये, जिथं बजाच्यावर बसले तिथं. हा गरजवंताचा लढा आहे, इथं कुणाचाही नाही. ही जरांगे पाटलाची ताकद आहे. जरांगे पाटलाच्या सभेला आपल्याला पुढं जागा बसा मिळावी, मग ते नारायणगड असेल, आंतरवालीची महासभा असेल किंवा कुठं असेल, लोक दोन दोन दिवस तिथे आधी येऊन थांबले. अहो, तुमच्या एखाद्या सभेला नेता 2 तास आला लेट होत असला तर लोक घरी निघून जातात, आणि इथं 2 दिवस लोक तिथं आधी येऊन थांबतायत, लोक श्रमदान करतायत. तर ही जरांगे पाटलाची ताकद आहे. जरांगे पाटील हा मॅनेज न होणारा पारदर्शक माणूस आहे. कोणाला काय शिक्का मारायचा ते मारू शकता, कोणाच्या तोंडाला कोणी हात लावू शकत नाही, तर लोकशाही आहे. परंतु वास्तव काय आहे तर जरांगे पाटील हे अशा प्रकारचं आहे. ही फाटकी जनता आहे आणि या जनतेनं जरांगे पाटलांना डोक्यावर घेतलेलं आहे. तुम्ही म्हणाल मीडियानं जरांगे पाटलाला डोक्यावर घेतलं, मीडियाला नाविलाजानं बातम्या दाखवाव्या लागतात, हे परत लक्षात ठेवा. म्हणून जरांगे पाटलाच्या मागे हा गरजवंत मराठा आहे आणि गरजवंत ओबीसी, दलित, मुस्लिम सगळ्या प्रकारचा समाजाचा घटक आहे. कुठलीही ताकद नाही, त्यामुळे कोणालाही फुकटचा मोठेपणा देण्याची आवश्यकता नाही.